मुझे जो सही लगता है, मैं करता हूँ।
मित्रांनो, सर्वप्रथम 9 वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. निवडणुकीचे वारे चालू आहेत, तुम्ही पाहत आहात. त्याच वेळेला 60 ते 70 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. ते कसे आले, काय आले, त्या मला पडायचं नाहीये. परंतु काही नेत्यांची भाषणं, या निवडणूक आयुक्त जे आहेत त्यांचे डिसिजन्स पाहिल्यावर असं वाटतं, कारण मी जे म्हणतो, शीर्षक आहे माझं सरकारी भाऊ पिळून राहू, कारण या निवडणूक प्रक्रियेत जे अधिकारी आहेत ते सर्व महानगरपालिकेचे आहेत, कोण आयुक्त आहेत, कोण बाकीचे सर्व आहेत. आणि मी असं का म्हणतोय, कारण मला स्वतःला 2025 मध्ये जो अनुभव आला, ज्यात मला खूप लोकांनी मदत केली, विषय दिले, प्रूफ दिले, त्यांनाही आज वाटत असेल की हे विषय थांबले का? मिठी नदीबद्दल ज्यांनी मला एवढी प्रूफ दिले, मदत केली, त्यांनाही वाटत असेल की हे विषयाने थांबवले का, कुठे सेटल झाले का? तर मित्रांनो, तसं नसतो. 2025 मध्ये आम्ही जे मुद्दे घेतले ते कशा प्रकारे मांडले, पुढे काय झालं, हे आज आपल्या समोर आम्ही मांडत आहोत. सर्वप्रथम मुद्दा घेऊ आपण मिठी नदीचा. मिठी नदीमध्ये आता बघा, तो विषयच थांबला गेला आहे. मीडिया कधीच तो विषय घेत नाहीये, कारण सगळे सेट झालेत. काही जेलमध्ये आहेत, ते पण लवकरच मला असं कळण्यात आलं आहे की मला लवकरच ते पण सुटणार आहेत. कारण माझेही काही लागेबंदे असतात, आम्हाला खबर देत असतात, लवकरच तेही सुटणार आहेत. 59 करोडच्या या घोटाळ्यासाठी हे सगळे हात होते. पण मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो की आम्ही कमीत कमी 150 करोड, 150 करोड हे ठेकेदारांनी उत्खनन खात्याचे, म्हणजे महानगरपालिकेच्या उत्खनन खात्याचे डुबवले आहेत. ह्याचे पुरावे आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांकडे दिलेले. आम्ही जिल्हा अधिकाऱ्यांना एक नाही तीन पत्र लिहिली आणि त्यांना विनंती केलेली की हे 150 करोड, मी तर मिनिमम सांगतो, मला तर 1500 करोडची माहिती आहे, पण मी 150 करोडची आमच्याकडे आम्हाला माहीत आहे. 150 करोड कशा प्रकारे या ठेकेदारांनी आणि जे अधिकारी आहेत रामगुडेपासून बाकी सर्व, त्यांनी कसे खाल्ले, हे सर्व त्यांना सांगितलं आम्ही. मग ते सगळे जिल्हा अधिकारी असो, SWDचे प्रत्येक अधिकारी, उच्च अधिकारी असो, सर्वांना पत्र लिहिली की साहेब, असं असं आहे, या ठेकेदारांनी उत्खनन खात्याचे कसे, हे पण तुम्हाला सांगतो. जेव्हा ही मिठी नदीचं कन्स्ट्रक्शनचं काम असतं, जेव्हा ते जे खोदतात, खडक फोडला जातो, खडक फोडलं जो उत्खनन खात्याला एक टॅक्स भरायचा असतो.
उत्खनन खात्याला काही फी भरायची असते. एकाही ठेकेदाराने ही फी भरलेली नाही. आज मी चॅनलवर सांगतो, एकाही ठेकेदाराने फी भरलेली नाही. जो अधिकारी ना, आता आम्ही भरवून घेऊ, म्हणजे जेव्हा आम्ही हा विषय मांडला त्याच्यानंतर आम्ही भरवून घेऊ. कारण जेव्हा मी पेपर चेक केलेले, जेव्हा मी ITI मध्ये पेपर मागितलेले, तर एकाही अधिकाऱ्यांनी या एकाही ठेकेदारांनी हे भरलेले नव्हते. याची जाण आम्ही कलेक्टर साहेब त्याचप्रमाणे बाकी सर्व उच्च अधिकाऱ्यांनी केली, परंतु नाही, काहीच झालं नाही. अशा वेळेला एक सामान्य माणूस काय करणार तुम्ही सांगा. लोकांना वाटत असेल की हा विषय घेतला, अर्धा सोडला, तसं नसतं ना मित्रांनो. सामान्य माणसाचे हात कुठेतरी बांधलेले असतात, सामान्य माणसाला न्याय नसतो आणि नगरसेवक नाहीयेत. आणि आता तुम्ही पाहतात बिनविरोधात नगरसेवक जिंकून येतात, विरोधी पक्षच ठेवायला मागत नाहीयेत, तर कसा न्याय मिळणार? परंतु लढणं आणि लोकांसमोर विषय मांडणं, आणि माझं एक नेहमी असं दिवसानंतर रात्र, रात्री दिवस येत राहणार, म्हणून विषय तर मी मांडतच राहणार, भले त्याला यश येवो नाही येवो, पण लोकांना कळलं पाहिजे की जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत हे एकमेकांना इतके पक्के असतात, हे तर मी नक्की सांगतो. त्यात आमचाही किती लोकांनी उपयोग करून घेतला आहे हेही सांगतो. गोड गोड राहतात, त्याप्रमाणे जे आपण फाईल पेपर मागितले आहेत, तो आम्ही तुमच्या गावचे आहोत, आम्ही हे आहोत, आपण मराठी आहोत, असं करून ठेकेदाराला कव्हरअप करतात. आपण कसे असतो की जरा भोळे असतो, गोड बोलतो त्यांच्याशी की बाबा चला अधिकारी आहेत, देतील माहिती, मराठी माणूस आहे. वाटलं असं की बाबा चला हे ठेकेदाराला मदत नाही करणार, पेपर देतील. फर्स्ट अपीलमध्ये मित्रांनो किती जागा अशा आहेत, फर्स्ट अपीलमध्ये पेपर फ्री देण्याची गोष्ट आली आहे, फाईल रेडी आहे, परंतु देण्यासाठी काही ना काही बहाणे. कोण म्हणेल मी हॉस्पिटलमध्ये आहे, कोण म्हणेल इलेक्शनच्या ड्युटीमध्ये आहे, कोण म्हणेल मी इथे आहे, कोण म्हणेल ते नाही आहेत, कोण म्हणेल हे नाही आहेत. म्हणजे RTIचे रूल्स हे फक्त आपल्याला, त्यांना नाहीत. कारण त्यांनाही माहिती आहे की इतका आपण हो जोशनी बोलतोय त्या फाईलबद्दल या त्या विभागाबद्दल, त्या कामाबद्दल, तर याच्याकडे नक्कीच प्रूफ असतील. आणि हे जर प्रूफ आले तर आम्ही पण गोत्यात येऊ. मग त्या तेव्हा AE असो, सब इंजिनियर असो, JE असो, हे सगळे येतील. त्यामुळे ते सर्व एकत्र होतात. आणि ह्याच बाबतीत जर आपण कोणाकडे मदत मागितली, काही अधिकारी असतात, मी असं नाही सांगा 100%, ज्यांना आपण भरपूर वेळा मदत केलेली असते. मी माझं सांगतो, आम्ही भरपूर वेळा त्यांना मदत केलेली असते, मग ते त्या विभागात असो, ट्रान्सफरमध्ये असो, या मग खाते बदलीमध्ये असो, खूप केली असते. पण जेव्हा कुणाच्या विरुद्ध लढण्याची वेळ येते तेव्हा हे अधिकारी दुसऱ्या अधिकाऱ्याबद्दल आपल्याला काही सांगणार नाहीत. कारण का? हेच सरकारी भाऊ एकत्र खाऊ, कारण एकाच थाळीमध्ये खाणार आहेत. पण मित्रांनो, हे पण लक्षात ठेवा, हे कधी एकमेकांचे मित्र नाहीयेत. कारण जो व्यक्ती आमच्या समोर येऊन दुसऱ्या अधिकाऱ्यांबद्दल बोलत असतो तो त्याचा मित्र कधीच नसतो. जो अधिकारी ठेकेदाराकडून पैसे घेतो आणि बाहेरगावच्या पिकनिक मनवतो तो अधिकारी कधीच इमानदार नसतो. हे फक्त दाखवण्यासाठी आपल्या खात्याशी ही यांची इमानदारी असते. बाकी हे जर इमानदार असतील, जनतेशी इमानदारी राहणार असतील, आपले जी जॉब आहे ते आपल्या खुर्चीवर इमानदार असतील, तर हा भ्रष्टाचार इतका झाला नसता आणि हे बिनविरोधक जे आले आहेत ना निवडून ते आले पण नसते. मला त्या पॉलिटिक्समध्ये जायचं नाही. मला फक्त हे सांगायचं आहे तुम्हाला की कशा प्रकारे. दुसरा मुद्दा घेऊ, पी नॉर्थचा. पी नॉर्थमध्ये इतका उघड मायनर नाले सफाई घोटाळा झाला आहे. हा घोटाळा अजूनही आमचा सुरू आहे. मी असं नाही सांगितलं संपला विषय, सुरू आहे. त्या अधिकाऱ्यांकडे आता तर एक व्हिजिलन्समध्ये आता टाकला आहे. आता अँटी करप्शनमध्ये आम्ही आठवड्या टाकतो की कशा प्रकारे हे अधिकारी सामील आहेत. यांचा मोबाईल, या अधिकाऱ्यांचा मोबाईल हरवला आहे, तोही आमच्याकडे आहे. त्याचप्रमाणे लॉगशीट कशी आधीच सही करून दिलेली आहे अधिकाऱ्यांनी, कशा प्रकारे बिल्डिंगचा माल, जो बिल्डिंग तोडल्यावर जो माल असतो तो आणून तो मिक्स केलेला आहे, कुठल्या स्पॉटवर मिक्स केलेला आहे, कशा प्रकारे ही जी मँग्रोव्हची झाडं आहेत ही मारली गेली आहे, हे सर्व प्रूफ सादर करूनही हे जे अधिकारी आहेत हुकाचू होत नाहीत. कारण आणि मुख्य म्हणजे ठेकेदाराला बिल पास करून टाकले त्यांनी. इतके आरोप असताना एकदाही एका अधिकाऱ्याला वाटलं नाही की हे प्रूफ आपण चेक करूया, ह्यांना बोलवूया, विचारूया का. परत तेच, कारण असं केलं तर सब इंजिनियर असो, एई असो, ह्याच्यावर कारवाई होईल आणि अननेसेसरी त्यातला कुठली तरी मलाई वरपर्यंत पोचली आहे. आम्ही हार मानत नाही आहोत. मी आजही सांगतो मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी आम्हाला प्रूफ दिले त्यांना मी शाश्वत देतो, आम्ही हार मानत नाही आहोत. आम्ही आमचे प्रयत्न चालूच आहेत. पुढच्या आठवड्यात अँटी करप्शनला आम्ही भेटणार आहोत आणि ही माहिती देणार आहोत. आम्ही आधीही सांगितलं की होईल तोपर्यंत मी त्या खुर्चीच्या पर्यंत जात नाही. कुणाची नोकरी जाणं हे माझं उद्देश नसतं. परंतु तुम्ही अगर जनताना नगण्य समजायला केराची टोपली समजत असाल, आमच्या पत्रांना केराची टोपली समजत असाल, एक लिमिट पार तुम्ही करत असाल, तर मग आम्हाला तेही स्टेप घेता येते. इतका बदनाम करून टाकू तुम्हाला. मग आम्ही हाच विचार करतो की तुम्ही कधी आम्हाला कोर्टात घेऊन जाताय.
कारण कसं आहे, जनतेसमोर आम्ही प्रूफ मांडले, तुमच्या अधिकाऱ्यांसमोर प्रूफ मांडले, पण तुम्हाला काहीच, कारण तुमची तीच कामडी आहे ना, ती गेंड्याची झालेली आहे. तुमचे अधिकारी परत तोच सरकारी भाऊ मिळून राहू. पी नॉर्थ प्रमाणेच के वेस्टमध्ये महाले साहेबांसमोर जेव्हा आम्ही आरींची जे कर्तृत्व आहे ती सांगितली, त्यांना काहीच फरक नाही पडला. मी त्यांना माहित आहे हे झालेलं आहे. जेव्हा आपण एक कंप्लेंट करतो की साहेब हे हे तुमच्या डिपार्टमेंट झालं आहे, त्यांना आश्चर्य वाटलं, त्यांना आश्चर्य वाटलंच नाही. म्हणजे त्यांना माहित आहे हे झालेलं आहे. एक दुसऱ्या प्रायव्हेट ऑफिस असतं तर विचारलं असतं बोलून स्टाफला की हे काय झालंय, हे ये क्या हुआ है, ये कैसे हुआ, ये कैसे आपने करने दिया है, बियॉन्ड the rule ये कैसे करने दिया है. पण ह्यांना काहीच, ह्यांच्या चेहऱ्यावर काहीच नाही. हे साधं आहे, हे होत राहतं. अरे काय, आरी अगरवालच्या तीन तीन इतक्या तक्रारी करून त्याची बदली होत नाहीये. सिटी इंजिनियरवर पत्रावर पत्र पाठवतोय, त्याच्या पत्रानं केराचा खोकला. म्हणजे विचार करा की हा वॉर्ड काय आहे, ते किती मलई चारली असते, या अधिकाऱ्यांनी किती लोकांना मलई चारली असेल, हा तुम्ही विचार करा. सिटी इंजिनियरला एक शोभेचं भावलं बनवून टाकलेलं आहे आणि अगरवाल बॉस बनून बसला आहे तिथे. या स्वर्गीय दत्ताजी साळवी मार्गाच्या जो अगरवालच्या अंडर येतो त्याच्याबद्दल आम्ही तक्रारी केल्या. मित्रांनो, रस्तेच्या खड्ड्यांच्या तक्रारी त्याही त्या माणसाला, त्याला एवढी मुगरुमी, त्याही तक्रारी त्यांनी उडवून लावल्या. का? कारण त्याला माहिती आहे माझा आका बसला आहे, माझा सपोर्टिंग आहे, एई माझा मित्र आहे, सॉरी एक्झिक्युटिव्ह माझा मित्र आहे, एईचा सपोर्ट आहे. एक्झिक्युटिव्ह रोहित राजेश, त्याच्या विरुद्ध काहीच कधी ऐकलं नाही त्यांनी. कारण हे दोघंही पी नॉर्थ मधनं पराक्रम करून आले, हे पराक्रमही आम्ही एमसी पर्यंत पोहोचवले. तुम्हीच सांगा मित्रांनो की असं जर केलं, हे रोहित राजेश ज्यांना भरपूर डीएमसी एमसी मला खूप सांगितलं सर्वांना याला सपोर्ट आहे. अरे सपोर्टच्या आधारावर तुम्ही जनतेला लुटताय, जनतेला लुटणार अधिकाराला तुम्ही सपोर्ट करताय. बाकीच्यांना आरटीआय रूल, तुम्ही वर्ष वर्षभर एक्झिक्युटिव्हचा पोस्ट घेत असाल, एक्झिक्युटिव्हची कमाई खात असाल, पण त्या एक्झिक्युटिव्हचा पोस्ट तुम्ही किती आरटीआय तुम्ही घेत अजूनपर्यंत फर्स्ट अपीलला आलात नाही, येणारच नाही तुम्ही, कारण तुम्हाला माहिती आहे घोळ आहे. त्याचप्रमाणे के ईस्टमध्ये वॉर्ड ऑफिसरला आरटीआय बद्दलच काही माहित नाहीये. मी आजही सांगतो, जे मला अनुभव आला मी तुम्हाला आधीच मांडायला, काहीच माहित नाहीये. फर्स्ट अपीलचे पेपर बघूनच तो बोलतोय, आतमध्ये काय मागितलं काय माहित नाहीये. 8 दिवसात, आज झाले 15 दिवस, कुठे आहेत पेपर? नाही. कारण वॉर्ड ऑफिसपर्यंतच जे पाणी वाहत आहे ते वॉर्ड ऑफिसपर्यंत पण पाहत असणार ना.
हेच सांगायचं होतं मित्रांनो की आम्ही आमचे प्रयत्न करतोय. हे जे अधिकारी आहेत ह्यांनी आमचाही वापर करून घेतला आहे. कोणाच्या विरुद्धात असो, कोणाच्या साईडनी असो, कोणाच्या बदलीसाठी असो, त्या ठेकेदारासाठी असो. ठीक आहे, 2025 मध्ये जो अनुभव आहे तो तुम्हाला सांगितला, पण मी तो दिवसानंतर रात्र, वर्षानंतर वर्ष सुरू आहे. एकेका जागेवर 6-6 वर्ष राहिलेले अधिकारी. SWD ची सांगू तर तुम्हाला SWG के तुम्ही बघा याच्यावर अवी एंटरप्राइजेस आणि SB या दोघांनाच लागतात, बाकी कोणाला लागतच नाहीत. आणि त्यांच्या विरुद्ध काही करेल तर सांगतात पोर्टलवर जा बघा माहिती, कोणी येऊ न. आता कोण कालेकर की असं कोण आलाय, अजून काम सुरू आहे, किती वेळा तो आलाय, मी माझ्या घराजवळच काम, किती वेळा आले त्यांचे अधिकारी, कधीच नाही. का बाकी SWD मध्ये दुसरी कोणती कंपनी नाहीये, फक्त अवी आणि SB लाच काम लागावं आणि ते कसेही काम करावं. आता इकडे जे एक्झिक्युटिव्ह आहेत माझ्या मते जरा चांगले आहेत, मी फर्स्ट अपीलला जाणारच आहे, बघूया तिथे तरी न्याय मिळतो का, कोणतरी असेल की जो न्याय देईल, जनतेसाठी देईल. इकडचं एक्झिक्युटिव्ह मला असं वाटतंय, माझा जो अनुभव आहे की इकडचे एक्झिक्युटिव्ह SWD चे के ईस्टचे एक्झिक्युटिव्ह, जे मी नावं नाही देत पण ते चांगले असावेत. बघूया मित्रांनो, म्हणूनच मी आज सांगतोय ना, सरकारी भाऊ मिळून राहू, कधीही विश्वास करू नका. मी आज RTI वाल्यांना सांगतोय, अधिकाऱ्यांवर कधीही विश्वास करू नका. हे कधी कोणाचे झाले नाहीयेत, हे आपल्या ज्या खुर्चीचे झाले नाहीयेत, ज्यांची माय, ज्याची आई, ज्यांचं पोट भरलं ह्या महानगरपालिकेत झाले, तुमचे काय होणार ते? जे महानगरपालिकेशी गद्दारी करतायत, आपल्या सीटशी गद्दारी करतायत. 99% लोक अशीच आहेत. मी 1% बाजूला सोडतो, जे 1% आहेत ना ते वॉटर डिपार्टमेंटमध्ये बसले असतील, बाकी 99% लोक तिथेच चढतायत आणि तिथेच चढणार, कारण जी खुर्ची आहे ती मायाजालनी भरलेली आहे. यांच्या परदेश वाऱ्या, काश्मीर, मनाली हे कुठून होणार? मोठी मोठी कर्ज हे फेडण्यासाठी हेच हे करणार. म्हणून तर 70 नगरसेवक बिनविरोध निवडून आले. बस मित्रांनो, आज इतकंच. परत एकदा सांगेन, नववर्ष सुख समृद्धीचं जावो सर्वांना, सर्व माझ्या व्ह्युअर्सना. 2025 मध्ये जी आमच्या हातूनही चूक झाली असेल काही अधिकाऱ्यांवर विश्वास करून, ती 2026 मध्ये रिपीट होणार नाही याची नक्कीच काळजी घेऊ आणि तुमच्यासमोर प्रत्येक विषय असाच मांडू याची ख्वात आम्ही तुम्हाला देतोय. आणि भेटूया पुढच्या रविवारी. जय हिंद, जय महाराष्ट्र.